मित्रांनो, मॉर्निंगचे वाजलेत किती तर पाहू शकता, सातला वीस मिनिट आहेत आणि हा नजारा आहे. नारळीच्या झाडाच्या आड तुम्हाला सूर्य दिसत असेल. हा पहा, आणि हा पहाटेचा नजारा आहे गावचा, पाहू शकता. आणि मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं माझ्या घरी टाईल्सचं काम चालू होतं आणि ते पूर्ण झालेलं आहे. टाईल्स पण दाखवतो. हे अंगणात जी जुनी टाईल्स होती ती काढली आणि काढली म्हणजे त्याच्यावरच नवीन टाईल्स लावली आणि आता अंग अंगणात एकदम एकदम स्वच्छ आणि छान दिसत. तर त्याला अजून धुतलं नाही, अजून सिमेंटचे त्याच्यावर घाण आहेत आणि ते घाण साफ करायचे आहे. त्याच्यानंतर एकदम पॉश दिसेल. पाठीमागे हे आवार, आमची ही नारळीची झाडं आणि पाहू शकता. तर चला तुम्हाला गावाच्या बाहेर नेतो एम I D सीवर आणि तिकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो मॉर्निंगचा. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं वाटेल चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आणि बारा दिवसानंतर पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, गावाला आलो आहे आणि गावचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, नजारा दाखवतो. लास्ट टाईम तुम्हाला दाखवलं होतं गावाला माझं टाईल्सचं काम चालू होतं आणि पाहू शकता तुम्ही टाईल्स टाकून झालेले आहे. अजून क्लीन करायचं का काम आहे. गावाला येतो आठवड्यातून पंधरा दिवसात येतो, त्याच्यामुळे हे कामं हळूहळू होत असतात. तर चला तुम्हाला दाखवतो गावचा व्ह्यू. आणि पाठी पाहू शकता तुम्ही सनराईज आता होतोय, तुम्हाला दाखवलं दाखवतो तुम्हाला आता सनराईज व्यवस्थित. आणि पावणे सात वाजले सकाळचे आणि हा गावचा नजारा आहे. आणि खूप दिवसानंतर पुन्हा आता व्हिडिओ बनवतोय. आणि मॉर्निंगचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आणि सूर्य पाहू शकता, फायनली नारळीच्या झाडाच्या वर सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि हा गावचा नजारा, मॉर्निंगचा थ्री सिक्स्टीचा व्ह्यू. आणि समोर अलंकारने यावर्षी त्याचं घर डबल करायला घेतले, तेही तुम्हाला दाखवतो.
आणि फायनली सूर्याचं दर्शन नारळीच्या झाडाच्या वरून व्हायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. तर चला आपण जाऊया आता गावाच्या बाहेर आणि तिकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो मॉर्निंगचे खाडीमधले. आता हे व्ह्यू तुम्ही पाहिलेच, हे गावात हे डोंगराकडचे व्ह्यू, हे सर्व पाह तुम्ही पाहू शकता. पाठी माझ्या पूर्ण डोंगर आहे, हे बघा, हे डोंगर आहे सर्व पाठी, हा डोंगर आहे पूर्ण पाठी, घराच्या पाठी. आणि माझ्या जुन्या घराच्या इकडे गेलो तर आपल्याला तुम्हाला खाडी दाखवतो बघा. चला मित्रांनो, पाहू शकता मॉर्निंगला आलो एम I D सीवर. मी तुम्हाला बोललो की खाडीचा भाग तुम्हाला दाखवतो. गावाला आलो माझ्या जुन्या घराचं लोकेशनला आणि मग एम I D C आणि आजूबाजूला मग खाडी आणि हा हा व्ह्यू आहे मॉर्निंगचा. हा इकडनं खाडीचा व्ह्यू असा. मित्रांनो, हा आहे व्ह्यू आमच्या वाघेश्वर देवाचा, पाहू शकता. आणि हा आमचा शेत, हा समोर आहे तो आमचा शेत. हा हा शेत आहे, हा हा आमचा समोरचा शेत आहे रस्त्याला चिटकून. आणि समोरच आमचे गावचे रक्षण करीत आमचा वाघेश्वर महाराज हा मंदिर.
आणि मित्रांनो, कटला आणलेला आहे ना, पोटफुग्या म्हणून बोलतात त्याला, पोटफुग्या. आणि आजची स्पेशल डिश आहे जेवणातली. तर गावाला आल्यानंतर ह्या मेजवान्या आम्हाला मिळतातच खायला. मगाशी तुम्हाला मी फिश दाखवलं, मी कोलंबी पण आणली होती आणि ती कोलंबी आता मी बॉईल केलेली आहे. ती पाहू शकता, ही बॉईल केलेली आहे कोल-, कोलंबी. हे सर्व गावाला आल्यानंतर मला ह्या गोष्टी फ्रेश आणि हे मिळतात. बॉईल केलं जेणेकरून मला ते खायला म्हणजे जास्त टाईम टिकतात हे. तर ते बॉईल केलं तुम्ही आणि ते त्याही आता मी घेऊन निघतो आहे आता पनवेलसाठी. आणि तिथून आम्ही कोळंबी सकाळी पाव किलो आणली आणि पाव किलो कोळंबी आहेत, तुम्ही पाहू शकता. हंड्रेड रुपीज रेटनी, शंभर रुपये पाव. म्हणजे कोलंबी आणली आणि बॉ-, बॉईल केली मी, फ्रेश जिवंत कोलंबी होती. आणि मित्रांनो, या सीझनची स्पेशालिटी मित्राकडनं भेट आली jambhl, आणि ती खायला मिळाली मला. आणि आता जांभळांची आता जस्ट सुरुवात झालेली आहे. जांभळानंतर करवंद, आता हा ranmeva गावाला आल्यानंतर हा मिळतोच आणि मिळणार पुढे. आता आता नेक्स्ट विजिटला आल्यानंतर मला पूर्ण jambhl खायला मिळ मिळतील आणि करवंद पण खायला मिळतील. तर आता मॉर्निंगचे वाजलेत वाजलेत किती, तर आठ वीस झालेत, पाहू शकता. चला आपण कंटिन्यू करूया आणि नंतर आता निघायची तयार करायचे. आता बॅक टू पनवेल, नऊ वाजता निघायचं आपल्याला. चला तर मित्रांनो, फायनली हा ब्लॉग मी इथे संपवायची वेळ आलेली आहे. आता निघतो आता बॅक टू पनवेल. आणि पाहू शकता पाठी नजारा पूर्ण चालला आता मी. चला पुन्हा भेटू आपण असे नवीन व्हिडिओमध्ये नवीन. चला बाय बाय.